जगप्रसिद्ध शनिशिंगणापूरच्या शनिमंदिरात झालेली स्मार्ट लुटमार विधानसभेत गाजली. बनावट अॅप, बनावट पावती पुस्तक, बनावट QR code हे सगळं जगासमोर आलं. बोगस कर्मचारी दाखवून येथे महिन्याला दानपेटीतून होणारी कोट्यावधींची लुटमार स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितली. पण आतापर्यंत काहीच हाती लागलं नाही. अहिल्यानगरच्या पोलिसांना फक्त 2 लुटारू कर्मचारी सापडले. डोंगर पोखरून त्यांनी उंदीर पकडला. शनिभक्तांना फक्त नादी लावण्यात आलं. हे प्रकरण 100% दाबलं जातंय याची आता शनिभक्तांना खात्री पटतीये. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणविणारं भाजप सरकारही हे गांभीर्याने घेत नाहीये याचं आश्चर्य वाटतंय. शनिशिंगणापूरला 2 पद्धतीने लुटमार होतीये, एक देवस्थानच्या आत व दुसरी देवस्थानच्या परिसरात. शनिभक्त शनिशिंगणापूरला येण्यापूर्वी त्यांची साडेसाती सुरू होते. आता ही 2 पद्धतीची लुटमार कोणती याचा अनुभव प्रत्यक्ष नाशिकच्या विभागीय आयुक्तांनीही शनिवारी घेतला. 40-50 रुपयांचं पूजेचं ताट येथील व्यावसायिकांनी आयुक्तांना 1100 रुपयांना दिलं. बरं, नुसतं दिलं नाही तर 1100 रुपये त्यांच्याकडून वसूलही करण्यात आले. अर्थात आयुक्तांनीही वेषांतर करून हा सगळा प्रकार निमूटपणे घडू दिला. स्वतःची ओळख लपवून शनिशिंगणापुरात कशी लूट होते याचा प्रत्यय त्यांना घ्यायचा होता. पण ही लूटमार एवढी भयंकर असेल याची आयुक्तांनाच खात्री नव्हती. त्यानंतर त्यांनी तातडीने मॅरेथॉन मीटिंग घेतल्या. देवस्थान कर्मचारी, प्रशासन, पोलीस, व्यावसायिक अशा सगळ्यांनाच दम भरला. गेल्या 10-15 वर्षांपासून सुरू असणाऱ्या शनिभक्तांच्या त्रासाला आता कुठं वाचा फुटतेय? आयुक्तांना नेमकं कसं लुटलं गेलंय? शनी शिंगणापूरमध्ये नेमकं काय चालतंय? साडेसाती घालवायला आलेल्यांना साडेसाती कशी लागतीये हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बनावट QR code कसे तयार केले, देवस्थानमध्ये स्मार्ट लुटमार कशी झाली, आमदार विठ्ठल लंघे यांनी विचारलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत काय काय ओपन केलं, हे सगळं आपण सर्वांनी पाहिलं. बरं, त्याचाच दुसरा पार्टही शनिभक्तांना माहित आहे. 500 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप थेट 1 कोटींपर्यंत खाली आला. पोलिसांना तर फक्त 60 लाखांचाच गफला सापडला वगैरे वगैरे. 6 महिन्यांपासून आपण फक्त एवढंच ऐकतोय. लुटमारीच्या या साखळीत सहभागी असणारे काही कर्मचारी, काही पुजारी, काही अधिकारी आजही कडक कांजीचे कपडे घालून राजरोसपणे फिरतायत. यात आता यापेक्षा जास्त काही बाहेर येण्याची शक्यता नाही. सगळं व्यवस्थित मॅनेज झालंय. 2 कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा केलाय, तेही काही दिवसात बाहेर येतील. त्यानंतर सगळं शांत होईल. आता हा आरोप आम्ही नाही तर शनी भक्त करतायत. जाऊ द्या, कोळसा किती उगाळला तरी तो काळाच. आपण मुख्य बातमीकडे वळूयात. शनिवारी विभागीय आयुक्तांनी शनी शिंगणापूरमधील लुटमारीची दुसरी बाजू उघड केली. वेषांतर करून नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम हे भरल्या सकाळीच शनी शिंगणापूरला आले. प्रायव्हेट गाडी, तोंडाला मफलर, साधे कपडे असा अगदी टिपिकल शनी भक्ताच्या वेशात त्यांनी एंट्री केली. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून त्यांनी पूजा साहित्याची दुकाने, पार्किंग, दर्शन व्यवस्था अशा सगळ्याच ठिकाणांना पायी भेट दिली.
कुठं काय चालतं हे सगळं पाहिलं. खरं तर शनी शिंगणापूरमध्ये एंट्री घेताच पोलीस स्टेशन समोर त्यांच्या गाडीला लटकूही आडवे झाले, पण त्यांना अगोदर सगळं पाहायचं होतं, त्यामुळे त्यांनी या लटकूंकडे दुर्लक्ष केलं. एका पूजा साहित्याच्या दुकानात त्यांनी पूजेचं ताट घेतलं. लोखंडी नाळ, काळं कापड, भगवा दोरा, चिमूटभर काळे तीळ, तेलाची 50 मिलीची बाटली, एक नारळ, शनियंत्र असं सगळं या ताटात असतं. आता हेच ताट 1,500 ते 2,000 रुपयांना विकलं जातं. हा धक्कादायक अनुभव डॉक्टर गेडाम यांना आला. हा नाही करता करता त्यांच्याकडून 1100 रुपये घेण्यात आले. गाडी पार्क केल्यावर पार्किंग नाही त्यांना 1,500 ते 2,000 रुपये लागले. डॉक्टर गेडाम तोंडाला मफलर बांधून हे सगळं पाहत होते. लूट होत असली तरी स्वतःची ओळख दाखवत नव्हते. अखेर सगळं फिरून झाल्यावर कार्यालयात आल्यावर त्यांचा पारा मात्र चढला. शनी शिंगणापूरमधला लूटमारीचा अनुभव त्यांनी स्वतः घेतला होता. आता नगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे CEO Anand Bhandari, उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे, प्रांताधिकारी सुधीर पाटील यांच्यासह देवस्थानच्या सर्व विभाग प्रमुखांची त्यांनी बैठक बोलावली. त्यांना आलेला अनुभव सांगितला. त्यानंतर सर्वच विभाग प्रमुखांना कदाचित थंडीतही घाम आला असावा. भाविकांना प्राधान्य देत डॉक्टर गेडाम यांनी प्रशासनाला काही बदल सुचवले. मंदिर संस्थांचा आढावा घेत काही सूचना केल्या. त्यानंतर डॉक्टर गेडाम यांनी जनसंपर्क कार्यालयात शनी शिंगणापूरमधील सर्व खासगी वाहनतळ व देवस्थान वाहनतळ दुकानदारांची बैठक घेतली. सर्वात जास्त डोकेदुखी असणाऱ्या लटकूंच्या प्रश्नाबाबत त्यांनी दुकानदारांना थेट दम भरला. जादा दराने विक्री होणाऱ्या पूजा दुकानदारांनाही तंबी दिली. भाविकांना होणारी लूटमार थांबवायचे आदेश दिले. पूजा साहित्याच्या दराचा भावफलक लावण्याचेही सुचवले. डॉक्टर गेडाम यांच्या या रुद्रावतारानंतर आता तरी शनिभक्तांच्या मागे लागलेली लूटमारीची साडेसाती थांबेल अशा आशा वाढल्या आहेत. डॉक्टर प्रवीण गेडाम हे धाराशिवचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष म्हणून तेथे आमूलाग्र बदल केले होते. त्यांच्या निर्णयामुळेच दानपेटीतील सोने चांदी जमा व्हायला सुरुवात झाली होती. मंदिरांच्या मठांना दिलेल्या जमिनींचा विषयही त्यांनी हाताळला होता. तेथील दर्शन व्यवस्थेतही आता जो बदल दिसतोय तो डॉक्टर गेडाम यांच्याच कार्यकाळात झालाय. त्यामुळे आता डॉक्टर गेडाम हे शनी शिंगणापूरलाही शिस्त लावतील अशा अपेक्षा आता व्यक्त केल्या जात आहेत. डॉक्टर गेडाम यांची काम करण्याची पद्धत अतिशय चोख आहे. त्यांच्या शिस्तप्रिय स्वभावामुळेच पुढील वर्षी नाशिकात होणाऱ्या कुंभमेळ्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली आहे. कुंभमेळा विकास प्राधिकरणाचेही ते अध्यक्ष आहेत. त्यामुळेच कुंभमेळ्यापूर्वी ते शनी शिंगणापूरला शिस्त लावतील असे सांगितले जात आहे. मित्रांनो, डॉक्टर गेडाम हे शनी शिंगणापूरला शिस्त लावतील का, लटकूंना हद्दपार करतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.